नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन लर्निंग व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. भारतातील सर्वात मोठं डिजिटल इन्व्हेस्टमेंट प्लॅटफॉर्म groww आता शेअर मार्केटमध्ये येतोय. 4 नोव्हेंबरपासून IPO open होणार आहे आणि GMP सांगतोय की 10 ते 16% लिस्टिंग गेन मिळू शकतात. पण का अप्लाय करायचं, किती पैसे लागतील आणि सर्वात महत्त्वाचं, हा IPO तुमच्यासाठी योग्य आहे का नाही, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण डिटेल सांगणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. Groww म्हणजे काय मित्रांनो? Groww ही भारतातील सर्वात मोठी डिजिटल इन्व्हेस्टमेंट प्लॅटफॉर्म आहे. तुम्ही ज्या ॲपवर शेअर्स, म्युच्युअल फंडसारखे खरेदी करता, तीच ती कंपनी आता शेअर मार्केटमध्ये IPO घेऊन येते. Growwचे काही महत्त्वाचे आकडे पाहूया. NSEवर 1.26 करोड त्यांचा ॲक्टिव्ह क्लायंट आहेत आणि रिटेल मार्केटमध्ये 19%चा मार्केट शेअर, म्हणजे प्रत्येक 5 रिटेल ट्रेडरपैकी एक groww app वापरतो. भारतातील सर्वात मोठं त्यांचं डिजिटल ब्रोकरेज प्लॅटफॉर्म आहे. हे आकडे सांगतात की groww ही फक्त एक ॲप नाही, ही एक मार्केट लीडर आहे. आता आपण महत्त्वाच्या तारखा पाहूया. IPO open होणार आहे 4 नोव्हेंबरला आणि याचा क्लोजिंग असणार आहे 7 नोव्हेंबरला. लिस्टिंग होणार आहे 12 नोव्हेंबरला आणि प्राईस बँड आणि लॉट साईज बघूया. प्राईस बँड 95 ते 100 प्रति शेअर असेल. लॉट साईज ही 150 शेअरची असेल, म्हणजे तुम्हाला मिनिमम 14,250 ते 15,000 रुपये लाग. आता इश्यू साईज बघूया. टोटल इश्यू आहेत 6,632 करोडचा. त्यात फ्रेश इश्यू असणार आहेत 1,060 करोड, हे कंपनीला मिळणार आहे. आणि ऑफर फॉर सेल बघाल तर 5,572 करोड एक्झिस्टिंग शेअर होल्डर्स आहेत ना, ते विकणार आहेत. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे OFS मोठा आहे, म्हणजे एक्झिस्टिंग इन्व्हेस्टर्स त्यांचे पैसे काढून घेत आहेत, हे लक्षात ठेवा. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे कंपनीचं फायनान्शियल परफॉर्मन्स कसं आहे ते. फायनान्शियल इयर 2024मध्ये त्यांचा रेव्हेन्यू होता 2,796 करोडचा. त्यात त्यांना नेट लॉस झालेला 805 करोडचा. आता फायनान्शियल इयर 25मध्ये त्यांचा रेव्हेन्यू 45% वाढला आहे, म्हणजे किती झाला तर 4,061 करोडचा. त्यात त्यांना नेट प्रॉफिट पण झाला आहे 1,824 करोडचं. आता एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की एका वर्षात कंपनी लॉसमधून प्रॉफिटमध्ये आली. 805 करोडचा लॉस होता आणि आता 1,800 24 करोडचा त्यांना प्रॉफिट पण झाला आहे. कम्प्लीट टर्न अराउंड ची सिच्युएशन झाली आहे यामध्ये. असं का झालं असेल तर त्यांचं जे युजर बेस वाढलेला आहे, ट्रेडिंग व्हॉल्यूम वाढलेला आहे, ऑपरेटिंग इफिशियन्सी त्यांची सुधारली आहे, कॉस्ट मॅनेजमेंट चांगलं झालेलं आहे. ही सकारात्मक चिन्ह समोर आलेली आहेत. आता यांचा बिझनेस मॉडेल बघितला तर कंपनी पैसे कसे कमवतात ते पाहूया. Growwकडून पैसे कसे येतात तर पहिला म्हणजे मुख्य रेव्हेन्यू सोर्स आहे त्यांचा ब्रोकरेज, 80 ते 85%चा सर्वात मोठा सोर्स आहे यांचा. दुसरा म्हणजे म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशन आणि तिसरा आहे मार्जिन ट्रेडिंग फॅसिलिटी, म्हणजेच लेव्हरेज देऊन ते इंटरेस्ट कमवतात. आणि चौथा आहे lending services. Diversify revenue model आहे, फक्त एकाच सोर्सवर अवलंबून नाहीत, हे चांगलं आहे कारण मार्केट व्हॉलेटिलिटी असली तरी मल्टिपल इन्कम स्ट्रीम्स त्यांच्याकडे आहेत. आता सर्वांना सर्वात जास्त इंटरेस्ट असतो तो म्हणजे GMP काय आहे. करंट ग्रे मार्केट प्रीमियम बघाल तर GMPची रेंज आहे 10 ते 16 रुपयेमध्ये. इश्यू प्राईस 100 अप्पर ब्रँडमध्ये आहे. एक्सपेक्टेड लिस्टिंग प्राईस बघाल तर 110 ते 116मध्ये. GMP म्हणजे काय तर ग्रे मार्केटमध्ये अनलिस्टेड शेअरची जी किंमत असते ना ती लिस्टिंग गेनचा अंदाज देते. आता यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की GMP हे फक्त इंडिकेशन आहे, गॅरंटी यात नाही. म्हणून म्हणतो की मार्केट कंडिशनवर लिस्टिंग गेन्स अवलंबून असतात, हे नोट करून ठेवा. स्ट्रेंथ का अप्लाय करावं तर Groww IPOचे स्ट्रेंथ आपण पाहूया. पहिलं म्हणजे स्ट्रॉंग ब्रँड रिकॉग्निशन आहे. दुसरा म्हणजे मार्केट लीडरशिप यांच्याकडे आहे. तिसरं म्हणजे डायव्हर्सिफाईड प्लॅटफॉर्म यांच्याकडे आहेत. चौथं म्हणजे इन्स्टिट्यूशनल बॅकिंगचा यांना सपोर्ट आहे. पाचवं म्हणजे प्रॉफिटेबिलिटी अचीव त्यांनी केले आहे. लॉस ते प्रॉफिट जर्नी त्यांनी आत्ता कंप्लीट केली आहे. अजून यामध्ये पॉझिटिव्ह बघायला गेलं तर यांचा कॅश फ्लो पण पॉझिटिव्ह आहे. रिस्क काय सावध राहायचं तर मित्रांनो प्रत्येक इन्व्हेस्टमेंटमध्ये रिस्क असतातच. Groww IPOमध्ये काय रिस्क आहेत ते आता आपण पाहूया. पहिली म्हणजे मार्केट व्हॉलेटिलिटी डिपेंडेन्सी. दुसरं आहे रेग्युलेटरी चेंजेस, म्हणजेच कधी सेबी नवीन रूल आणू शकते तेच सांगू शकतात, त्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तिसरी म्हणजे व्हॅल्युएशन कन्सर्न, म्हणजेच लार्ज यांचा ऑफर फॉर सेल्स आहे 5572 करोडचा, एक्झिस्टिंग इन्व्हेस्टर त्यांचे एक्झिट होत आहेत. अनलिस्टेड शेअर्समध्ये 17%चा ड्रॉप झाला IPO पूर्वी, त्यामुळे हा पण एक महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतो. मार्केट सेंटिमेंट सध्या वीक दिसत आहेत. चौथा पॉईंट आहे कॉम्पिटिशन.
कॉम्पिटिशनमध्ये बघाल तर झेरोधा, अपस्टॉक, एंजल वन सारखे कॉम्पिटिटर्स आहेत आणि यांना मार्केट शेअर मेंटेन करणं खूप चॅलेंजेस ठरणार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली कॉमेंटमध्ये आपला प्रश्न किंवा मत मांडू शकता, जेणेकरून मी त्यांना पुढच्या व्हिडिओमध्ये उत्तर देईन. शेअर करा मित्रमंडळीमध्ये ज्यांना IPOमध्ये इंटरेस्ट आहे. धन्यवाद.